नमस्कार, infinity academy मध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण गृहिणींनी घर सांभाळून भूमी अभिलेखची तयारी कशी करावी याच्यावर बोलणार आहे. बऱ्याचशा महिलांची मागणी असते की बाबा सर, ह्याची स्ट्रॅटेजीवर तुम्ही आम्हाला सांगा काहीतरी, आम्हाला तर तयारी करायची पण घर सांभाळून ह्या गोष्टी कशा कराव्यात याच्याबद्दल आपण थोडक्यात ही चर्चा करणार आहोत. एक स्मार्ट स्ट्रॅटेजी आपल्याला ठरवायची की जेणेकरून तुम्हाला तुमचं घर सांभाळून तुमच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या सांभाळून अभ्यास करता आला कसा करायचा. तर पहिलं इंट्रोडक्शन समजून घेऊ. एकतर घर आणि अभ्यासाचा समतोल जो साधायचा असतो हे फार बऱ्याच महिलांना ते कठीण जातं, तर ते आपण कसं करता येईल ते समजून घेऊयात. दुसरं, वेळ कमी असतो आणि जबाबदाऱ्या जास्त असतात, कारण की घरातली सगळी कामं आवरायची असतात, मुलांना शाळेत पाठवायचं असतं, त्याच्यानंतर स्वयंपाक बनवायचा असतो, बरीचशी कामं असतात. मग ह्या जबाबदाऱ्या सुद्धा आहेत आणि वेळ कमी आहे, पण योग्य स्ट्रॅटेजी वापरली तर नक्कीच तुम्हाला यश मिळेल. योग्य स्ट्रॅटेजी पाहिजे. कोणतंही काम करत असताना एक प्लॅन असणं फार गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या घरात कामं करत असताना एक नियोजन बनवता, पहिले हे काम करायचं आहे, ते काम करायचं आहे. तसंच एक स्ट्रॅटेजी आपल्याला ठरवायची अभ्यासाची, जेणेकरून घरातल्या जबाबदाऱ्या तर पार पाडायच्या, ते क्रमप्राप्तच आहे, परंतु ते कसं करायचं हे थोडक्यात मित्रांनो समजून घेऊ. बघा, चॅलेंजेस काय काय तुमच्याजवळ, घरकाम आहेत, कुटुंबाची जबाबदारी आहे, आणि त्याच्यामुळं काय होतं की ह्या सगळ्या कामांमुळं त्या आपल्या अभ्यासातली कन्सिस्टन्सी टिकवणं काय होतं अवघड जातं बऱ्याचशा महिलांना, अभ्यासाला कमी वेळ मिळतो आणि स्टडी एन्व्हायरमेंट, जसं आपण म्हणतो की बाकीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी अभ्यासिकेमध्ये जातात, तिथं अभ्यास करतात, तर तुम्हाला घरात थांबून अभ्यास करायचा आणि तो एन्व्हायरमेंट नसतं. असं जरी असलं तरी अनेक अशा महिला आहेत की ज्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे, घरी लहान मुलं असून सुद्धा त्यांनी अभ्यास केलेला आहे. पद कोणतं आहे, छोटं आहे मोठं आहे महत्वाचा मुद्दा नाही, पण त्यांचं जे ध्येय होतं, त्यांचं जे उद्दिष्ट होतं, त्या महिलांनी ते साध्य केलेलं आहे. कारण की जे आतून ते यावं लागतं की मला पद मिळवायचं आहे, मला ह्या घरामध्ये अडकून राहायचं नाहीये. मग आता अडकून राहायचं नाहीये तर मी ह्या कामं करणार नाही असं पण करता येत नाही, कारण की त्या आपल्या जबाबदाऱ्या असतात, त्या आपण स्वीकारलेल्या असतात. मग हे कसं करायचं, तर मग त्याच्यासाठी अभ्यासासाठी तुम्हाला वेळ काढता आला पाहिजे, त्याचं नियोजन तुम्हाला बनवता आलं पाहिजे, तेच मी चर्चा करणार आहे. थकवा असतो काम केल्यानंतर, मानसिक तणावाखाली आपण जगत असतो. तर आता हे यापैकी काय केलं पाहिजे बघा, टाइम मॅनेजमेंट फॉर्म्युला एक जो आहे तो फार महत्वाचा आहे. मॅनेजमेंट, वेळेचं नियोजन फार महत्वाचं आहे. चोवीस तासांपैकी तीन ते चार तास फोकस स्टडी करता. एक तर तुम्हाला माहिती आहे की बाबा माझ्याजवळ वेळ फार कमी आहे, जितका वेळ माझ्याजवळ आहे तो तीन तास असू देत, चार तास असू देत किंवा पाच तास असू असू देत, प्रत्येकाचा तो वेगवेगळा असू शकतो. पण तुम्ही एक ठरवा की बाबा ही ही कामं केल्यानंतर माझ्याजवळ एवढा एवढा वेळ मिळतोय आणि हा वेळ मी इफेक्टिव्हली फोकसफुली वापरता आला पाहिजे तुम्हाला. आणि विशेषतः सकाळच्या सेशनमध्ये तुम्ही दोन तास देऊ शकता. सकाळी पहाटे पाच ते सात वाजेपर्यंत तुम्ही चांगल्या पद्धतीनं, जे आपण म्हणलं ना की घरात गोंधळ असतो, काही ना काही चालू असतं घरात, त्यामुळे ते वातावरण इन्व्हायरमेंट तयार होत नाही. सकाळच्या याच्यामध्ये ज्या जर तुम्ही ते केलं, कारण की नंतर दिवसाची कामं आपल्या पाठीमागे लागतात, आपण त्या कामात गुंतून जातो. पण सकाळी कामाला सुरुवात करण्याच्याच आधी एक दोन तासाचा स्लॉट तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं तो तुम्ही करून घ्या. आणि त्याचबरोबर तुम्ही घर काम करत असताना ऑडिओ लेक्चर सुद्धा ऐकू शकता. काम करत असताना जसं बरेचसे अवेलेबल आहेत बरं का, की ते तुम्ही परचेस करू शकता आणि ते काम करत करत, जसं काम करताना तुम्ही गाणी ऐकताय तसं काम करताना तुम्ही लेक्चर सुद्धा ऐकू शकता, बरोबर आहे ना. जिथं नॉन टेक्निकलचे लेक्चर आहेत, जिथं तुम्हाला फळ्यावर लिहिलेलं ते तुम्हाला माहीत असतो, फॉर्म्युलाच लिहिलाय तोच पाहायचा आहे असं नसेल तर ते तुम्ही करू शकता. मी अशा अनेक उदाहरणं पाहिले की मी एक परवा एका ठिकाणी गेलतो, तो तो मुलगा शिवणकाम करता करता समोर त्यांनी हे ठेवलेलं होतं, मोबाईल ठेवला होता आणि तो लेक्चर पाहत होता. मला त्याचं कौतुक वाटलं की बाबा तो त्याचं काम करत करत समोर मोबाईल ठेवून एका शिक्षकाचं तो लेक्चर पाहतोय. तसंही तुम्ही करू शकता. तुमच्या समोर मोबाईल ठेवून जे ऑनलाईन स्वरूपात ते मग इन्फिनिटीचे असतील किंवा युट्यूबवर तुम्हाला जिथून कुठून लेक्चर मिळत आहेत तुम्ही ते त्या पद्धतीनं करू शकता. नवीन पद्धतीच्या अभ्यासाच्या शोधता आल्या पाहिजेत. नाही सर मला सगळं शांतच वातावरण लागतं, मग मी दरवाजा बंद करून घेणार आणि अभ्यास करणार, ह्याच्यात जास्त पडण्यात काही अर्थ नाहीये. तुम्ही ठरवलंय तर तुम्ही ते तिथेही करू शकता अभ्यास, बरोबर, तुमचं काम करत असताना सुद्धा, बरोबर आहे. त्याच्यानंतर कामामध्ये जे गॅप आपण घेत असतो त्यावेळेस शॉर्ट स्टडी तुम्ही केला पाहिजे. वीस पंचवीस मिनिटं, आता हे काम झालं, आता वेळ मिळतोय तर तेवढ्या वेळात वीस पंचवीस मिनिटांमध्ये एक लेक्चर पाहून घेतलं किंवा एखादा टॉपिक व्यवस्थित बघून घेतला. अभ्यासाचं नियोजन नियोजन पाहिजे. आज दिवसभरात मला पाच तास मिळणार आहेत हे तुम्हाला क्लिअर आधी असलं पाहिजे.
आणि ते जर तुम्हाला व्यवस्थित क्लिअर असले की दिवसभरात या या वेळात मला म्हणजे या या कामांमधून या या वेळेस मला वेळ मिळणार आहे, त्यावेळेस मी काय वाचायचं, त्यानंतर मी काय वाचायचं. प्रत्येक वेळेस पुस्तक घेतलं आणि शंभर पानं वाचून काढली असं तर होणार नाहीये. मग तो एक टॉपिक जर कव्हर होत असेल, टार्गेट ठेवा स्वतःजवळ. जसं आपण म्हणलं, मी एक मुद्दा काय सांगितला की वेळ तुम्हाला शोधून काढा की तुमच्याजवळ वेळ किती आहे, आणि दुसरं आपले टार्गेट्स, आज दिवसभरात काय करायचं आहे हे टार्गेट तुम्ही दिवसाला घेत गेलात, ते टार्गेट जर तुम्ही अचीव करत गेलात ना, त्याचा फायदा काय होईल, तुमचा तुम्हाला एक कॉन्फिडन्स येईल की बाबा मी जे सकाळी टार्गेट ठरव. बरं, आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्याजवळ उपलब्ध असणारा वेळ यानुसार जर टार्गेट ठरवा. म्हणजे तुमच्याजवळ आहेत आज दिवसात तीन तास आणि तीन तासात तुमचे काय वाचून होणार आहेत, पन्नास पानं वाचून, आणि टार्गेट ठेवलं दीडशे पानाचं, ते नाही शक्य होणार. मग संध्याकाळीच तुम्हाला गिल्ट फील होईल की बाबा माझ्याच्याने नाही झालं. आपल्याजवळ उपलब्ध असणारा वेळ आणि तुमचे टार्गेट त्याला मॅच झाले पाहिजेत. आणि ज्यावेळेस तुम्ही ते छोटे छोटे टार्गेट पूर्ण करून जा जाल त्यावेळेस तुम्हाला नंतर लक्षात येईल, अरे दोन महिन्यात आपण बराचसा अभ्यास कव्हर केलेला आहे. त्याच्यासाठी अभ्यासिकेतच जाऊन बसणार तर शांतच वातावरण पाहिजे, कुणी बोललंच नाही पाहिजे, असं करून चालणार नाही. तुमच्या मर्यादा तुम्हाला माहिती आहेत. मर्यादा इन the sense की आपण त्या गोष्टी बाकीचे लोक करतात तशा तुम्हाला करता येत नाही, पण ते करा, त्याचा नक्की फायदा होईल. रात्री तुम्ही एक रिव्हिजन सेशन ठेवू शकता की दिवसभरात मी काय केलेलं आहे, काय वाचलेलं आहे. झोपायच्या आधी एक पंधरा ते वीस मिनिटं तुम्ही किंवा जास्तीत जास्त अर्धा तास त्या गोष्टी रिवाईज करा, म्हणजे त्या लक्षात राहतील. महिलांना एक माझी विनंती आहे की जर तुम्ही भूमी अभिलेखची तयारी करताय तर आपल्याजवळ खास दिवाळी ऑफर आहे आणि ह्या दिवाळी ऑफरमध्ये काय सांगतोय आपण, भूमी अभिलेखची बॅच सुद्धा मिळणार आहे. त्याच याच्यामध्ये ऑफरमध्ये तुम्हाला भूमी अभिलेखचं पुस्तक जे महाराष्ट्रातलं बेस्ट सेलर बुक आहे आणि त्याचबरोबर टेस्ट सिरीज जवळपास एकोणपन्नास टेस्ट तुम्हाला मिळणार आहेत आणि ह्या केवळ आणि केवळ आणि केवळ अकराशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. यासाठी तुम्ही संपर्क करू शकता अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी चौदा अकरा या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता आणि बॅच परचेस करू शकता. नक्की याचा फायदा तुम्ही घ्या. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं, स्टडी प्लॅनिंग करत असताना सिलेबस आपल्याला हे करायचं. आपल्याला जनरली काय आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, जी एस जी के आणि बुद्धिमत्तेचा भाग आहे. तर जर तुम्हाला पाच तास मिळत असतील तर एक दोन तास तुम्ही जनरल स्टडीसाठी द्या, मराठी आणि इंग्रजीसाठी एक एक तास द्या, किंवा याला जनरल स्टडीला एक तास द्या आणि तीन तास तुम्ही मराठी इंग्रजी करू शकता. एक तास जी के पुरेसा आहे कारण की त्याला वेटेज पंचवीस टक्के आहे, मराठीला पंचवीस टक्के, इंग्रजीला पंचवीस टक्के आणि बुद्धिमत्तेला पंचवीस टक्के. त्यामुळे जी एसला एक तास, मराठी आणि इंग्रजीला दीड दीड तास द्या, हे लक्षात ठेवा. नव्वद नव्वद मिनिटं तुम्ही त्याला दिलंच पाहिजे. मराठी नव्वद मिनिट आणि इंग्रजी नव्वद मिनिट, बरोबर आहे. म्हणजे असं एकूण तुम्ही ते पाच तासापर्यंत गणित घेऊन जाऊ शकता. आणि वीकली जसं आपण म्हणलं, जे पाच तासात दिवसभरात काम केलं, अभ्यास केलं, तो संध्याकाळी रिवाइज केला आणि आठवड्याच्या शेवटच्या दिवशी तुम्ही काय करा, एक वीकली रिव्हिजन करा, त्याच्यानंतर मंथली एक रिव्हिजन करा. म्हणजे तुमचा एकतर वाचून सुद्धा होईल, रिवाइज सुद्धा होईल आणि सिलेबस सुद्धा काय होतोय बाजूला होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं जी गेम चेंजर गोष्ट आहे, आपल्याजवळ अभ्यासाला वेळ कमी आहे, त्यामुळे जास्तीत जास्त फोकस तुमचा पी वाय क्यू वर असला पाहिजे. कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत हे ज्यावेळेस तुम्हाला समजेल त्यावेळेस तुमचा अभ्यास अजून इफेक्टिव्हली तुम्हाला करता येईल, जेणेकरून तुम्हाला कळेल की अरे हे वाचायचं नाहीये, हे वाचणं गरजेचं आहे, हा टॉपिक महत्त्वाचा आहे, मराठीमधल्या या या टॉपिकवर प्रश्न विचारले जात आहेत, इंग्रजीमध्ये या या टॉपिकवर प्रश्न विचारले जात आहेत. त्यामुळं पी वाय क्यू बरोबर असतं. पी वाय क्यू म्हणजे संपूर्ण अभ्यास नाही, पण अभ्यासाची एक दिशा ठरवण्यासाठी पी वाय क्यू महत्वाची भूमिका बजावत असतं. बघा पुढे बघा, त्याचबरोबर स्मार्ट स्टडी टूल्स काय आहेत त्याच्याबद्दल मी ऑलरेडी बोललेलोच आहे. मोबाईल ॲपचा वापर करा, infinity academy चं मोबाईल ॲप आहे, तुम्हाला जे लेक्चर किंवा जी बॅच तुम्ही परचेस करणार आहात ती त्यामध्येच मिळणार आहे. फ्लॅश बोर्ड असतील, छोट्या छोट्या नोट्स असतील, तुम्ही ते करू शकता. तुम्ही ज्या नोट्स काढल्यात त्या काय करा, रेकॉर्ड करू शकता आणि कामाच्या वेळेस ते रेकॉर्डिंग ऐकू शकता. येते का लक्षात तुमच्या? स्मार्ट पद्धत, या पद्धतीनं जाता येत नाही तर या पद्धतीनं नवीन नवीन अभ्यासाचे मार्ग तुम्ही शोधत शोधले काय पाहिजेत. स्मार्ट ट्रिक तुम्ही उभ्या केल्या पाहिजेत. रेकॉर्ड करा, ते नोट्स रेकॉर्ड करा आणि रिवाइज करताना ते ऐकत बसा. काम करता करता भांडी घासताय रेकॉर्डिंग ऐकतोय, चपात्या लाटताय रेकॉर्डिंग ऐकतोय, म्हणजे काम सुद्धा चाललेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही तुमचा अभ्यास पण करताय. हे आपण करू शकतो, जेणेकरून मग तुमचा रिझल्ट येण्याची शक्यता काय जास्त आहे बघा, बरोबर. मॉक टेस्ट द्या, मी जे आता तुम्हाला सांगितलं एकोणपन्नास टेस्ट तुम्हाला ह्या सगळ्यात म्हणजे बॅच, बुक आणि त्यामध्ये मिळणार आहेत. जास्तीत जास्त सराव आपल्याला करता आला पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा. आणि जबाबदाऱ्या आहेत, तुमचं ध्येय तुमच्या कुटुंबाला एक्सप्लेन करता आलं पाहिजे की नाही बाबा मला हे करायचंय, मला अभ्यासातून वेळ, अभ्यासासाठी वेळ थोडाफार काढावाच लागेल, हे तुम्ही त्यांना समजून सांगा. तेही समजतील ज्यावेळेस तुमचं प्रयत्न प्रामाणिक असतील, त्यांना हे क्लिअर दिसतंय की नाही की बाबा ही व्यवस्थित अभ्यास करते, तिला जो वेळ मिळतो त्यात ती अभ्यास करते, मग ते स्वतःहून तुम्हाला अभ्यासासाठी मदत करतील की बाई थांब, हे मी काम करते, तू तुझा थोडाफार अभ्यास कर. पण तुम्हाला तुमच्या मेहनतीतून ते दाखवून द्यावं लागेल, ठीक आहे ना. त्याच्यानंतर स्टडी टाइम रिस्पेक्ट करण्यासाठी घरच्यांना रिक्वेस्ट करा. स्टडी टाइमसाठी त्यांना हे करू शकतात. चला पुढं, इतर गृहिणींनी M P S C U P S C competitive exam मधून यश मिळवलेले ते दाखवा, मग तुम्ही का नाही? मग त्याच्यासाठी तुम्ही त्या सक्सेस स्टोरी इतरांना सांगता सांगा. पण आता याच्यातून काय सक्सेस स्टोरी इतरांना सांगून तुम्ही सक्सेस नाही होणार, पण तुम्हाला अभ्यासासाठी सुद्धा वेळ मिळेल आणि ते तुम्हाला समजून घेऊ शकतील, बरोबर आहे. छोटा स्टेप घेऊन मोठे यश मिळवता येईल. तेच म्हणलं, दिवसाचा अभ्यास करा, रिवाइज करा, आठवड्याचं रिव्हिजन करा, महिन्याचं रिव्हिजन करा, छोट्या छोट्या स्टेपने तुम्ही जा. बाकीचे जे कोर अभ्यास करतात ते दिवसभर बसतात, त्यांचा त्यांची परिस्थिती वेगळी आहे, तुमची परिस्थिती वेगळी आहे. टार्गेट ठरवा तुमचे दिवसाचे, बरोबर. आणि नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो, शैक्षणिक व्हिडिओ तयार करत आहोत. तुम्हाला कोणत्याही विषयावर व्हिडिओ हवा आहे ते खालील नंबर आम्हाला जरूर तुम्ही काय करू शकता, कळवू शकता. इन्फिनिटीचा यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, त्याच्यानंतर टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, इन्स्टाचं अकाउंट सुद्धा आहे. आणि आपण अशा प्रकारची माहिती अनेक देत असतो. इन्फिनिटीचं काम असते की जास्तीत जास्त लोक ग्रामीण भागातले असतील, शहरातले असतील, निमशहरातील असतील, तरुण तरुणी किंवा गृहिणी महिला सुद्धा सेवेमध्ये आल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांना त्यांचं चांगलं आयुष्य जगता येऊ शकतं. हा आम्ही इन्फिनिटीचा प्रयत्न नेहमी राहिलेला आहे. मी आशा व्यक्त करतो की मी हे जे आत्ता सेशन आपण घेतलेले याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. पुन्हा नवीन विषया बरोबर भेटूयात. आज थांबूयात. धन्यवाद.